श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठीचा एक उपाय. जो उपाय केल्यानंतर म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना की आपण खूप कष्ट करत असतो, खूप काम करत असतो, पण आपल्या कष्टांना फळ मिळत नसतं. पण ते का का कशामुळे ते समजत नाही. तर ते का, तर जे तुमच्या घरात निगेटिव्हिटी असते तर त्यामुळे घरातल्या काही गोष्टी चांगल्या होत नाही. तर घरातली निगेटिव्हिटी घालवण्यासाठी काय करावं याचे बरेचसे उपाय आहेत, मी ते तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पण त्यापैकी एक उपाय आहे तो म्हणजे कापूर आणि लवंगाचा उपाय. तो उपाय केल्याने घरातली तुमची जवळजवळ आपण म्हणू शकतो की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के नकारात्मकता निघून जाते. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, त्यासाठी तुम्हाला फक्त लागणार आहेत कापराच्या दोन वड्या, भीमसेनी कापूर असेल तर अगदी उत्तम, आणि दोन फुलासहित असलेले लवंग. बघू शकता या पद्धतीची लवंग लागते, या पद्धतीची लवंग हवी, त्या पण दोन हव्यात. तर कापूर आणि लवंग संध्याकाळच्या वेळी जाळायचे आहेत, पण ते कुठे जाळायचे आहेत ते म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरती. तर ते कसे जाळायचे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने रोज माझी छानपैकी पूजा झालेली असते आणि आता संध्याकाळची वेळसुद्धा झालेली आहे. तर म्हटलं हा महाउपाय तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावा. तर मी इथे दोन लवंग अशा ठेवून घेते आहे. बघू शकता हा माझा कापूर जाळण्यासाठीचेच हे आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की मी इथे दोन लवंगा घेतलेल्या आहेत आणि त्यावरती त्याच्यावरती मी फक्त अशा ठेवून घेणार आहे, अशा ठेवून घेणार आहे. आणि आपला जो उंबरठा असतो, मुख्य दरवाजाचा उंबरठा, त्याच्यावरती आपल्याला जाळायच्या आहेत त्या. तर चला तर मग मी तुम्हाला दाखवते ते. तर बघू शकताय तुम्ही, मी मुख्य दरवाजावरती ते भांडं ठेवून घेतलं आणि त्यानंतर पेटवला तो कापूर. तर बघू शकता या पद्धतीने अगदी व्यवस्थित पूर्ण शेवटपर्यंत जळोस्तोवरती हे भांडं आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. तर मी या पद्धतीने ते जाळून घेते रोज. म्हणजे घरात जी नकारात्मकता आहे, तुम्हाला माहिती असेल की घरात कापूर जाळणं हे अगदी शुभ मानलं जातं, खूप चांगलं असतं आणि लवंग ही लक्ष्मीला अतिप्रिय असते. त्यामुळे लवंग आणि कापूर या दोन्ही गोष्टी उंबरठ्यावरती जाळल्या तर, संध्याकाळच्या वेळी जाळल्या तर लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, आपल्या घराकडे आकर्षित होते, कायमस्वरूपी आपल्या घरात स्थिर राहते आणि टिकून राहते. तर असे काही उपाय असतात ते तुम्ही नक्की करत जा. मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता या पद्धतीने मी शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित जाळून घेते ते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये असेच काहीतरी चांगले छान छान उपाय घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वामी सेवा करत राहा. Bye bye.